पण जेव्हा केव्हा एकच सगळ्यात आमचं तत्व आहे चौदा प्लस एक जणाचं की चव्हाण घराण्यावर कोणी बोलू नये, अशोकराव चव्हाण साहेबाला कोणी अंगावर घेऊ नये. हे जर टाळलं तर शंभर टक्के आम्ही सोबत आहोत. पण चव्हाण घराण्याविषयी जर कोणी उलटसूट बोललं तर मग आम्ही सर्व पंधराच्या पंधरा म्हणून त्याच्या अंगावर पडणार.
परवाच एक भाषण ऐकलं नवनिर्वाचित नगराध्यक्षांच्या प्रतिनिधींचं. ते म्हणाले की अशोकराव चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबावर, चव्हाण परिवारावर सर्वपक्षीय सत्कार झाला. त्यात त्यांनी सांगितलं की बाकी काही करा, पण चव्हाण घराण्यावरती बोललं की आम्ही, ते म्हणले पंधरा जण तुटून पडतील. हे काय धमकी देऊ लागलेले होते का त्यांची निष्ठा सिद्ध करत होते हे त्यांचं त्यांना माहीत. पण मला इतकंच सांगायचंय, अशोकराव चव्हाण असतील, त्यांचं कुटुंब असेल किंवा त्यांच्याशी संबंधित असेल, जो चुकीचं करेल, जो भ्रष्टाचार करेल, मग तिथं अशोकराव चव्हाणांपासून ते त्यांच्या कन्या आमदार श्रीजया चव्हाणांपर्यंत जाहीरपणे, उघडपणे, कडक शब्दामध्ये आम्ही त्यांच्यावरती तुटून पडू. तुम्ही पंधराच काय, मुदखेडचे पंधरा, भोकरचे आणि आता उद्या जेवढे काही तुमचे मंत्री आहेत राज्यातले ते सगळे मिळून तुटून पडा. मी सक्षमपणे तुमच्या सगळ्यांना उत्तर द्यायला एकटाच बाकी आहे, इथं सगळे आहेतच सोबत. त्यामुळं इथून पुढे या नगर परिषदेमध्ये विकासावरती कोणी बोलायलाच तयार नाहीये. निवडून आल्याच्या नंतर या शहरामध्ये तुम्ही काय करणार आहात ते कोणी सांगायलाच तयार नाहीये. त्यामुळं या चार नगरसेवकांच्या माध्यमातून या मुदखेड नगर परिषदेमध्ये जेवढा निधी येईल त्या प्रत्येक निधीचं काम हे इस्टिमेट नुसारच झालं पाहिजे. नाही झालं तर दररोज उठून युवक काँग्रेस इथं आंदोलन करेल, हे जाहीरपणे मी या ठिकाणावरती सांगतोय. इस्टिमेट तपासून बघू. आणि मला अधिकाऱ्यांना सुद्धा सांगायचंय, या मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हे जाणार आहे की जेवढे कामं येणार आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही पाकिटं काढण्याचा प्रयत्न केला आणि जर कामं बोगस झाली तर त्या प्रत्येक कामाची चौकशी ही शंभर टक्के लावल्याशिवाय युवक काँग्रेस राहणार नाही. भूमिका एकच आहे की यांनी जो या शहरामध्ये पैसा टाकलाय, दहा बारा कोटीचा खर्च पाण्यासारखा पैसा व्हायला, मुदखेडच्या जनतेने सुद्धा लक्षात घ्यावं की हा काय झाडाला लागणार नाहीये पैसा, हा इथल्याच मुदखेडच्या लोकांना पिळवटून पिरगळून हा पैसा वसूल केला जाणार आहे. पण आम्ही काँग्रेस पक्ष विरोधी पक्ष म्हणून निवडणुकांमध्ये कोणी पराभूत किंवा विजयी होत नसतं, एक जण सत्तेत बसतो आणि दुसरा विरोधात बसत असतो. त्यामुळं विरोधी पक्ष म्हणून आम्ही हे प्रत्येक काम या शहरात येणारा रुपया हा अत्यंत योग्यरित्या खर्च झाला पाहिजे यासाठी आम्ही आग्रही राहू.